नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, ग्रामीण भागामध्ये काय चालतंय आणि ग्रामीण भागामध्ये काय कार्यक्रम असतात मी सतत दाखवतोय. मी एक रात्री पण येडशी गावामध्ये कार्यक्रम झाला इथं. आता इथं बड्डे बॉय आहेत आपल्यासोबत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, पैलवान आहेत आणि 51,000 रुपयाचं बक्षीस ठेवलं होतं त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त. येडशी गावामध्ये ग्रामीण भागातील अख्ख्या महाराष्ट्रामधून कलाकार आले होते आणि इथं येडशी गावामध्ये आता एक फेस्टिवल पार पडलं आणि त्या फेस्टिवलमध्ये वेगवेगळे बक्षीस ठेवले होते. आता 51,000 रुपयाचं बक्षीस पटकावलं यांनी. इकडे दाखवा कॅमेरा. हे जे बक्षीस आहे ते या संघानं पटकावलेलं आहे. इथं मुली पण आहेत, 1 2 3 4 5, 5 मुली आहेत, काही मुलं पण आहेत इथं. ग्रुप डान्स होता, ग्रुप डान्स होता का? बरं, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं त्यांचं काय म्हणजे त्यांनी काय सादर केलं होतं आणि त्यांना बक्षीस मिळाले, पहिली प्रतिक्रिया काय असेल आपण थेट जाणून घेऊया. आता एक मुलगी आहे आणि इथं बक्षीस आता हातामध्ये आहे. काय लिहिलं याच्यावर? रामलिंग व कर्मवीर फेस्टिवल येडशी 2024, सुनील शेळके पैलवान यांचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त 2 दिवस इथं कार्यक्रम पार पडले आणि त्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून आलेल्या संघांनी सहभाग घेतला होता, कलाकारांनी कला सादर केली आणि बक्षीस मिळाले. काय नाव आहे?
प्रगती गवळी.
बरं, काय वाटते बरं आता हे बक्षीस मिळाले, किती रुपयाचं बक्षीस आहे?
हो. 51,000चं पारितोषिक आज आम्ही इथं विन झालेलो आहोत. आणि आम्ही जो डान्स प्रेझेंट केला होता वाघ्या मुरळी, तो शुभम डान्स वर्ल्ड या ग्रुपतर्फे मतलब तिकडनं आम्ही इथं आम्ही प्रेझेंट केलं होतं. हो.
बरं, आता काय वाटतं बरं आता हे सगळं बक्षीस वगैरे भेटलंय, किती कलाकार किती होते ह्याच्यामध्ये सहभागी झालेले?
आमचा जो ग्रुप होता 10 जणांचा होता, 5 मुली आणि 5 मुलं. तर सर्वप्रथम तर मी पैलवान सुनील भैया शेळके यांचं खूप खूप आभार मानते की त्यांनी आमच्यासारख्या कलाकारांसाठी असं एक मंच उभा केलं, जेणेकरून आमच्या कलेला या ठिकाणी न्याय मिळेल किंवा आमची कला इतरांना समजेल. आणि येस, तुमच्यामुळं आज आम्ही इथं आमची कला सादर करून आमचा कलेचा मान सन्मान या ठिकाणी मिळवलेला आहे. आणि प्रत्येकच वर्षी तुमच्या जन्मदिनानिमित्त तुम्ही असे प्रोग्राम ॲक्टिव्हिटीज घेत जावं आणि आमच्यासारख्या कलाकारांना एक नवीन मंच उभा करून देत जावं, मी अशी विनंती करते. आणि तुम्हाला तुमच्या जन्मदिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा माझ्यातर्फे आणि माझ्या पूर्ण संघातर्फे, शुभम डान्स वर्ल्डतर्फे.
कुठून हा जो ग्रुप आहे हा कोणत्या गावचा आहे, किती दिवसापासून तुम्ही सक्रिय आहे त्याच्यामध्ये?
आम्ही सर्व टीम जी आहे ती लातूर मधून आलेलो आहोत आणि गेली 7 वर्ष झालं आम्ही एक सोबत आहोत आणि 7 वर्षापासून आम्ही 10 लोक जे आहोत ते आम्ही नृत्य करतो.
अच्छा, काय सांगाल तुम्ही इथं मुली पण आहेत काही, काय सांगाल?
येऊ नका म्हटली होती तू माझ्याकडे, इकडे पुढे ये, इकडे ये. काय सांगाल?
फारच बरं वाटतंय आपली कला दाखवण्यासाठी इथं एक स्टेज भेटला आम्हाला, जिथं आम्ही आमची कला दाखवू शकतो. आमचे गुरु आहेत ज्यांनी आम्हाला हे शिकवलं आणि तेच आम्ही इथं प्रेझेंट केलं आणि त्याचा परिणाम हे आहे, तर खूप आनंद होतोय आणि सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
छान बोलते की तू तर. काय सांगाल तू, तुझं काय नाव आहे?
मी आश्लेषा विनोद वाकडे आणि खूप छान.
कुठले आहे तू?
मी लातूरची, आम्ही सर्व लातूरचेच आहेत, एका गावचेच आहेत.
सगळे एका गावात राहते लातूरमध्ये.
7 वर्षापासून आम्ही सोबत आहेत आणि शुभम सर आमचे सर आहेत, शुभम डान्स वर्ल्डचे, जे की आम्हाला खूप छान प्रकारे शिकवतात आणि सगळ्यांचे कष्ट आज सातत्यात आणले आणि आम्ही 51,000 रुपयाचं बक्षीस मिळवलं.
बरं,
याबद्दल मी भैयांची खूप खूप आभारी आहे. की हे काय शुभम सर.
कुठे आहे शुभम सर? या ना शुभम सर इकडं. आता ह्यांचे जे मार्गदर्शक आहेत ते शुभम सर आहेत आपल्यासोबत. काय सांगाल तो? तुम्ही आता इथं बक्षीस मिळवलं 51,000 रुपयाचं.
खूप छान वाटत आहे. स्टेज भेटला आम्हाला आणि कलाकार आज आम्ही यायचं नव्हतं ठरवलं होतं, पण काही मुली बाहेरगावी गेल्या होत्या, त्यांना बोलवून प्रयत्न करून आम्ही इथपर्यंत आलो.
ग्रामीण भागामधून एवढी तुम्ही कला सादर केली आणि तुम्हाला आज बक्षीस मिळाले, 51,000 रुपयाचं बक्षीस आहे. संदेश काय असेल तुमचा ग्रामीण भागामधील कलाकारांना?
काही ठिकाणी आम्ही कॉम्पिटिशन केलेले आहेत, जेवढी सोय झाली नव्हती पण इथं खूप सोय झालेली पण आहे. मुलींना व्यवस्थित त्यांच्यासाठी रूम वगैरे सगळे व्यवस्थित केले. धन्यवाद करतो सरांना, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता बड्डे बॉय कोण आहेत त्यांच्याकडे जाऊया आपण थेट. ज्यांचा बड्डे आहे ना, बड्डे बॉय काय म्हणतात बघूया. काय चाललंय बड्डे बॉय, काय म्हणता?
काय नाही, सुनील शेळके.
काय नाव तुमचं? बरं, तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला आज शुभेच्छा आणि तुम्ही 51,000 रुपयाचं बक्षीस आता दिलंय कलाकारांना. ग्रामीण भागामधून कलाकार आले होते या ठिकाणी, काय सांगाल?
त्यांचं आल्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं आभार आणि धन्यवाद मानतो.
अलीकडे.
आणि त्यांनी ह्या स्पर्धेत आम्ही पहिल्यांदा ठेवली ही स्पर्धा, एक 10 वर्ष झालं स्पर्धा नव्हत्या इथं, पहिल्यांदा ठेवल्यामुळे त्यांनी आल्या आणि चांगला त्यांचा डान्स झाला आणि अख्खं म्हणजे पब्लिक बी भरपूर असल्यामुळे त्यांना बी हे झालं आणि त्यांचा पहिला क्रमांक आल्याबद्दल मी त्यांच्या संघाचा आभारी आहे.
बरं, तुम्हाला असं तुमचा आज वाढदिवस होतो साजरा आणि तुम्ही विशेष म्हणजे पैलवान आहात, मग तुम्ही कुस्त्याचा फड वगैरे याच्यापूर्वी रंगवले होते, आज तुम्ही कलाकारांचा फड रंगवला आहे, काय सांगाल?
नाही, कसं असतंय, कुस्त्या आणि ही कला असतीच प्रत्येकाच्या अंगात. कोणतं तरी प्रत्येक वेळेस गेल्या वेळेस आम्ही कुस्त्याचं मैदान घेतलं, ह्यावेळेस ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतला, आता पुढल्या वेळेस काहीतरी आणि दुसरं घेऊ, कबड्डी स्पर्धा घेऊ. आणि प्रत्येक वेळेस आम्ही सामाजिक कार्य करीत असताना प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं घेत असतो आम्ही. पहिलवान असलो म्हणजे काय सारख्याच कुस्त्या घ्याव्या असं काय नसतं, दुसरे बी कार्यक्रम घ्यावे लागतात, सामाजिक कार्यक्रम हे घ्यावे लागतात. आता कुस्त्या म्हणलं की काय होतंय, लेडीजचा वर्ग येत नाही, त्याच्यामुळं ही कार्यक्रम लेडीजसाठी होता.
म्हणून हे कार्यक्रम घेतला. आणि संयोजक शिवनेरी तालीम संघ असेल, आमचा पैलवान हनुमंतभाई असेल, यांनी कमीत कमी एक 15 दिवस झाले या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. आणि म्हणजे विशेष महेश आप्पा मालक यांचा मी आभार आहे की आप्पाला मी फोन केला की आप्पा असा असा आपल्याला मोठा कार्यक्रम घ्यायचा आणि आमच्या भावानं आप्पाला म्हणजे फोन केला की डायरेक्ट असा असा आप्पा कार्यक्रम घ्यायचा. पुन्हा माझा फोन झाला, आप्पांनी एकाच मिनिटात येस म्हणून सांगितलं. पहिलवान म्हणले किती बक्षीस ठेवायचं तेवढं ठेवा. मी माझ्या मनानं त्यांनी जास्त सांगितलं होतं, पण माझ्या मनानं मी बक्षीस कमी केलं पुन्हा, कारण त्यांचा मी आभारी आहे. कारण प्रत्येक वेळेस त्यांचं कसल्या कुस्त्या बी असू द्या, त्यांचं त्या आप्पाने 51,000 रुपयाचं बक्षीस ठेवलं, मित्र म्हणून ठेवलेलं आहे.
मग किती रुपयाचं आपण बक्षीस ठेवलं इथं एक मित्र म्हणून?
आणि मी लहान भाऊ आहे त्यांचा, त्याच्यामुळं त्यांनी असं माझं लहान भावासारखं त्यांचं नातं आहे, त्यांनी त्याच्यामुळं बक्षीस ठेवलेलं आहे. आणि कुस्त्या असू द्या, काय असू द्या, येडशीत कसलाही कार्यक्रम असू द्या, पहिल्यांदा आप्पाचा त्यात सहकार्य म्हणजे खारीचा वाटा असतो.
पण तुम्ही पैलवान आहात, ग्रामपंचायत सदस्य आहात आणि तुमचा वाढदिवस इथं साजरा होत आहे.
हो हो
तुम्ही आता म्हटले की महिलांना व्यासपीठ मिळत नाही, महिलांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि त्यांना बक्षीस पण मिळाले. आता काय सांगाल, इथून पुढं तुमचं काय नियोजन असेल, कार्यक्रम पुढचे कसे असतील,
हो. नाही, आता संयोजक जे की आम्ही यासाठी प्रयत्न राहू, कायम महिलेसाठी अगर गावासाठी प्रयत्न करीत राहील. काही सामाजिक कार्यक्रम असेल त्याच्यासाठी कायम मी प्रयत्न करणार. आणि मला कसलीही कधी कुणाची कुणाला चांगला भेटला भरपूर हो, पहिलं वर्ष आहे, एक 10 वर्ष झालं घेतला होता कार्यक्रम.
काय प्रतिसाद कसा मिळाला यावेळेस? पहिलं वर्षच आहे का तुमचं हे कार्यक्रम? किती वर्ष आहे तुमचं, किती बड्डे आहे?
बड्डे माझा 34वा आहे.
34 वर्ष वय आहे तुमचं, वाटत पण नाही असं.
हो.
बड्डे वय. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. मात्र सर्वात जास्त बक्षीस जे ठेवले होते ना महेश आप्पा यादव यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. काय सांगाल आप्पा, बड्डे बॉयचा आज 34वा बड्डे साजरा केला आहे आणि तुमचं बक्षीस होतं 51,000 रुपये, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
पहिली सुनील भैया शेळके यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अलीकडे इकडे
आणि बक्षीस आम्ही मित्रामित्रांनी, मी ह्यांनी सांगितलं मी ठेवलं, पण आम्ही नाना सस्ते, नाना पवार, बापू, विजय बापू ह्यांनी आम्ही तिघा चौघांनी मिळून हे बक्षीस ठेवलेलं आहे 51,000चं.
पलीकडे थोडं.
त्यांचा मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी मी ठेवलं म्हणून सांगितलं, पण आम्ही कार्यक्रमासाठी तिघा चौघांनी मिळून ते बक्षीस ठेवलेलं आहे.
बरं ठीक आहे, बक्षिसाचं ठीक आहे, पण कलाकारांना वाव मिळते.
आणि हां,
वाढदिवस साजरा ज्यावेळेस होतो त्यावेळेस वेगवेगळे वाढदिवस वायपट खर्च केला जातो. हा एक कलाकारासाठी तुम्ही व्यासपीठ उपलब्ध करून दिले, काय सांगाल?
चांगलं आहे. ह्याच्यातनं हे असे बक्षिसं ठेवल्यामुळं आणि या कलाकारांना इकडे यायचं म्हणल्यावर बी खर्च असतो, त्यातनं त्यांचं थोडासा खर्च निघतो जर बक्षीस चांगलं ठेवलं तर. आणि चांगले चांगले जास्त जेवढं जास्त बक्षीस ठेवल तितके चांगले चांगले संघ येऊ शकतात, लांबनं येऊ शकतात.
आता कार्यक्रम पाहिला तुम्ही, काय वाटलं बरं?
कार्यक्रम पाहिला की एक नंबर कार्यक्रम होता, नियोजन एकदम सुंदर होतं आणि सगळ्या संघाचे नावाची गुप्तता पाळली होती पर्यवेक्षकांनी की बाबा त्यांना कोड नंबर दिलेले होते, त्याच्यानुसार त्यांनी नंबर काढलेले आहेत. त्यामुळे इथं पार्सनिटी होण्याचा प्रश्न झालेला नाही. चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळे ह्या मंडळाला मी त्यांना ह्या कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल सगळ्या मंडळाच्या सदस्यांना,
आपल्याला जरा तुमचं काय आव्हान असेल नागरिकांसाठी, कलाकारासाठी?
कलाकारांनी असंच ह्या कलाकारांना वाव जर द्यायचा असेल तर या प्रत्येक गावामध्ये किंवा शहरामध्ये अशा स्पर्धाचं आयोजन झालं पाहिजे, तर ह्या कलाकारांना अजून वाव भरपूर ठिकाणी मिळू शकतो आणि नवीन नवीन अजून ह्यातनं कलाकार निर्माण होऊ शकतात आणि कलाकार निर्माण झाल्यातनं ह्यातनंच कोणतरी पुढे एखादा आपल्या सिरियलमध्ये पिक्चरमध्ये जाऊ शकतं आहे. हेच माझं.
बरोबर आहे, चांगली महेश यादव हे जे आहेत यांची संकल्पना चांगली आहे. ग्रामीण भागातील जे कलाकार आहेत त्या कलाकारांना जर आपण संधी दिली किंवा या छोट्या कलाकार हा सुद्धा मोठा होऊ शकतो. ग्रामीण भागातील कलाकारांना वाव मिळण्यासाठी वाढदिवस आणि येडशी गावामधले जे सुनील पैलवान आहेत, सुनील शेळके पैलवान म्हणतात, ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि त्यांचे मित्र महेश आपा यादव यांनी 51,000 रुपयाचं बक्षीस ठेवलं होतं. आता ही बक्षीससुद्धा इथं वितरण केलेलं आहे. मी तुम्हाला जे संघ विजय झाला होता त्यांची प्रतिक्रिया दाखवली, महेश आपाची प्रतिक्रिया दाखवली आणि विशेष म्हणजे बड्डे बॉय जे आहेत ते काय म्हणतात ते पण दाखवलं मी तुम्हाला. येडशी जे आहेत ते ग्रामपंचायत सदस्य आहेत. तुम्ही जर वाढदिवस साजरा करणार असाल ग्रामीण भागामध्ये तर तुम्ही नक्की ग्रामीण भागातील कलाकारासाठी किंवा जे काही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवता येतील ते जर असे राबवले तर नक्की तुमचा वाढदिवस हा सक्सेस होणार आणि सक्सेस झालेसुद्धा पाहायला मिळणार आहे आणि ग्रामीण भागातील कलाकारांना वाव मिळू शकते. कॅमेरामॅन खंडोबळेसोबत मी हुकमत मुलाणी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव.